कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यांवर वाढलेल्या अतिक्रमणाबाबत कोपरगाव नगर परिषदेकडून गेल्या काही दिवसांपासून विविध ठिकाणची रस्त्यांची मोजणी व तसेच रस्त्यांवर अनधिकृत असलेले अतिक्रमणे याबाबत मोजमाप करून त्या ठिकाणी लाल रंगाचे निशाण करण्यात आले आहे. कोपरगाव शहरामध्ये लवकरच अतिक्रमण निघणार असून त्याबाबत पालिका प्रशासनामार्फत अतिक्रमणधारकांना नोटीस देखील बजावण्यात आलेल्या आहेत. अतिक्रमणधारकांना नोटीस बजावून 7 दिवसांची मुदत देण्यात आली असून ज्या नागरिकांनी अतिक्रमण केलेले आहे त्यांनी स्वतः आपले अतिक्रमण काढून घ्यावे व तसेच ज्या नागरिकांना अतिक्रमण मार्किंगच्या संदर्भात शंका असतील त्यांनी आपले कागदपत्र घेऊन नगररचना विभागाला संपर्क साधावा, त्यांचा देखील शंकेचे निवारण करण्यात येईल असे आवाहन मुख्याधिकारी यांनी नागरिकांना केले आहे. सर, आता अतिक्रमणाची मोहीम जी नगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येत आहे त्यासाठी एक 3-4 दिवसापूर्वी सर्वे देखील झाला आहे, त्या देखील लाल लाल निशाण करण्यात आलं आहे. नेमकं अतिक्रमणाची मोहीम कशा पद्धतीने राबवली जाणार आहे? मार्किंगमध्ये देखील तफावत आढळून येत आहे.
कोपरगाव नगर परिषदेमार्फत नगररचना विभाग, मार्केट विभाग आणि स्वच्छता विभाग यांच्यामार्फत संयुक्तपणे आपण कोपरगाव शहरातील जी रस्त्यावरची मुख्य रस्त्यावरची अतिक्रमण आहेत या संबंधानं सर्वे करून मार्किंग केलेलं आहे. तर या ठिकाणी मार्किंगनंतर आपण सर्व अतिक्रमणधारकांना नोटिसा देणार आहोत आणि नोटिशीनंतर लगेच आपण तात्काळ कारवाई घेणार आहोत. जर काही नागरिकांना या नगरपालिकेने जे काही मार्किंग केलेलं आहे त्याच्याविषयी काही शंका असेल तर नगररचना विभाग त्यांच्या शंका दूर करेल आणि जर या ठिकाणी लोकांनी स्वतःहून अतिक्रमण मोहिमेच्या अगोदर जर काढून घेतलं तर अत्यंत चांगलं असं काम होईल आणि नगरपालिकेला अतिक्रमणाची कारवाई जी आहे ती कमी प्रमाणात करावी लागेल. या ठिकाणी ज्यांना ज्यांना मार्किंगविषयी शंका असतील त्यांनी नगर परिषदेमध्ये आपली कागदपत्र सादर केल्यानंतर आम्ही स्थळ पाहणी करून या ठिकाणी जागेवरची परिस्थिती पाहून त्यांच्या ज्या शंका असतील त्या शंका निश्चितपणानं दूर करू. आणि
मार्किंगच्या संदर्भात लोकांमध्ये थोडासा गैरसमज आहे, ज्यांच्यामध्ये स्ट्रेट लाईट स्ट्रेट मार्किंग करण्यात आली आहे आणि चुकीची खुली करण्यात आली आहे, त्या संदर्भात लोकांचा थोडासा गैरसमज झाला आहे सर, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
जे अतिक्रमणधारक रस्त्यामध्ये येत असतील त्यांच्या प्रॉपर्टीवरती या ठिकाणी चुकीच्या खुणा करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या ज्या आपल्या हद्दी आहेत त्या हद्दींसाठी उभ्या रेषा मारण्यात आलेल्या आहेत. तर ज्यांच्यावरती चुकीच्या खुणा केलेल्या आहेत किंवा फुली चिन्ह केलेलं आहे ते त्या ठिकाणी ते अतिक्रमण आहे. तर त्यासंबंधी काही लोकांना अडचणी असतील तर त्यांनी आपल्या कागदपत्रासह नगरपालिकेमध्ये आपला अर्ज दाखल केल्यानंतर आम्ही कागदपत्रांची पडताळणी करून जागा पाहणी करून त्याच्यावरती निर्णय घेऊ.
यावेळी शहरातील व्यापारी बांधवांनी पालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांची भेट घेऊन केलेल्या मोजणीबाबत तसेच विविध शंका उपस्थित करत आपले म्हणणे मांडले. तर 7 दिवसांची मुदत न देता एक महिन्याची मुदत द्यावी अशी मागणी यावेळी भरत मोरे यांनी व्यापारी नागरिकांच्या वतीने केलेली आहे.
कोपरगाव नगर परिषदेचं इंदिरा शॉपिंग कॉम्प्लेक्स गेल्या बऱ्याच वर्षापासून नगरपालिकेने ते बांधलं आहे. आज अतिक्रमण मोहीम या नगरपालिकेने सुरू केली. सगळ्यात महत्त्वाचं, बांधकाम विभागाचे लोक, शिक्षित इंजिनियर त्या ठिकाणी मोजमापासाठी पाहिजे होते. आमचे गोरगरीब आरोग्य विभागाचे त्यांच्यावर सकाळचंही काम आणि दिवसभरचा हा बोजा देऊन त्यांच्याकडून विनाकारण जे कोणी बाहेरचे जे अधिकारी आलेत ते फक्त सांगतात का इथं फुली मारा आणि तिथं फुली मारा. त्याचा सर्वे व्यवस्थित झाला पाहिजे. नगरपालिकेचं कॉम्प्लेक्स जे गेल्या बऱ्याच वर्षापासून महसूल भरतात, विनाकारण त्या लोकांनी आपल्या सुरक्षेसाठी, आता काही सोनारच्या दुकानं असतात, चोरी होऊ नये, दरोडा पडू नये किंवा रात्री आपल्या दुकानचं शटर उघडून आपलं नुकसान होऊ नये यासाठी त्या लोकांनी नगरपालिकेने त्या कॉम्प्लेक्सच्या दुकानाच्या बांधलेल्या पायऱ्या त्याच्या आतमध्ये कमीत कमी 1 फूट असेल, अर्धा फूट असेल, 10 इंच असेल, आतमध्ये त्यांचे बोर्ड वगैरे आहेत, ग्रिल लावले त्या लोकांनी सुरक्षेसाठी, तिथं सुद्धा तुम्ही फुलं मारलेत. लोकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी तुम्ही 7 दिवसाची वेळ दिली, मी म्हणतो 7 दिवसाची वेळ देऊ नका, कारण 2010 साली निघालेलं अतिक्रमण आजही ते लोक जे विस्थापित झाले त्या लोकांना प्रस्थापित करण्यासाठी नगरपालिकेने काही पुढाकार नाही घेतला. काही कुटुंब उद्ध्वस्त झालेत, काही लोकांनी आत्महत्या केल्यात आणि काही त्या व्यापाऱ्याच्या कुटुंबातील महिला वाईट वळणाला लागल्यात पोट भरण्यासाठी. किती आहे वाटोळं करा कोपरगाव शहराचं नगरपालिका प्रशासन. 7 दिवसाची मुदत देऊ नका, कमीत कमी 1 महिन्याची मुदत द्या, लोकांचं म्हणणं घ्या. अहो, खाजगी प्लॉटला सुद्धा आपण फुलं मारल्यात महसूल गोळा करण्यासाठी. आता मार्च आला, तुम्ही लोकांच्या नळाला खुट्ट्या ठोकणार, तुम्ही लोकांच्या घराला कुलपं लावणार वसुलीसाठी, आणि त्यात तुम्ही अतिक्रमणाचा बडगा उचलला. तुम्ही याचा नीट सर्वे करा. मुख्याधिकारी साहेब, तुम्हाला आता आम्ही येऊन भेटलो, तुम्ही जागेवर जा. नगरपालिकेचे जे दुकानदार आहेत, आता छत्रपती शिवरायांच्या स्मारकामागचं जे नगरपालिकेचं कॉम्प्लेक्स आहे, शाळा नंबर 1चं, त्या ठिकाणी तुम्ही जर नगरपालिकेने कॉम्प्लेक्स बांध, मग तुम्ही पडदी जर बांधली नाही, मग त्या लोकांनी दुकानाची जाहिरात करायची कशावर? मग त्या लोकांचे अक्षरशः रस्ता तुम्ही इतका खेटून आत्ताचं तुम्ही रस्त्याचं काम केलं, एकदम निकृष्ट दर्जाचं काम आहे मी म्हणतो. डांबरीकरण झाल्यानंतर किमान 40 ते 45 तास ती ट्रॅफिक त्याच्यावरून झाली नाही पाहिजे, तरच तो रस्ता टिकतो. असा ती सगळी धूळ सहन करून या लोकांचे ग्राहक सगळे रस्त्यावर उभे राहतात. एखादा जर अपघात घडला, आपण सुविधा देत नाही आणि उलट आपण अतिक्रमणाचा हातोडा उचलतायत. माझं शिवसेना म्हणून माझं म्हणणं आहे, आम्ही व्यापाऱ्यांच्या बाजूने आहोत, आम्ही अतिक्रमणाला विरोध करत नाही आहे. अतिक्रमण हे निघालंच पाहिजे, बाजारपेठ ही फुललीच पाहिजे. पण अतिक्रमण ज्या लोकांचं लिगली आहे त्या लोकांना तुम्ही फुलं मारून त्या लोकांना विनाकारण का भयभीत करतायत?
ते त्यांच्या घरचं असेल किंवा दुकानचं असेल, ते लोक कर भरतात ना नगरपालिकेला. त्या लोकांना म्हणणं मांडण्यासाठी त्यांना वेळ द्या. नगरपालिकेचे जे कॉम्प्लेक्स आहेत त्या लोकांना तुम्ही मुख्याधिकारी साहेब आणि तुमच्यावरचे अधिकारी बोलून घ्या, प्रांत साहेबांना सुद्धा बोलवा, त्यांना सगळी सत्य परिस्थिती कोपरगावची दाखवा. आधीच कोपरगाव शहराची बाजारपेठ ही उद्ध्वस्त झालेली आहेत, ते अजून उद्ध्वस्त जर करायची असेल आणि अजून जर आमच्या नागरिकांचा बळी घ्यायचा असेल तर काही कोणाची हरकत नाही. बिंदास तुम्ही लोकांचे खाजगी प्लॉट घरं पाडून टाका, आमचं काहीच म्हणणं नाही. मग जर तुम्हाला जीवच घ्यायचा आहे आमच्या कोपरगाव शहराचा तर त्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही जे आता फुल्या मारल्या आहेत लोकांना जाऊन तुम्ही प्रबोधन करा. आता फुल्यांचं सुद्धा तुम्ही आम्हाला सांगितलं, फुल्यांमध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत, तो प्रकार तुम्ही लोकांना समजून सांगा. विनाकारण अतिक्रमणची मोहीम लवकर तुम्ही राबवू नका, लोकांना समजून सांगा, लोकांना म्हणणं मांडायला वेळ द्या, तरच आपण अतिक्रमण काढावं अशी मी आज सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं, सर्व कोपरगावकरांच्या वतीनं मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.